गावाकडच्या Bhutachya Goshti.
असं बोललं जातं, त्या घरावर त्यांच्याच भावकीतील माणसांनी करणी प्रयोग केला होता. त्यामुळे त्या घरात अक्षरशः दारिद्र्य आले होते. घरातील लोकांच्या पाठी सतत काही ना काही आजार लागलेले असायचे. काही वेळा तर त्यांच्या घरी अंथरुणावर खिळलेल्या व्यक्तीला नेमका कोणता आजार झालाय याचं डॉक्टरांकडेही उत्तर नसायचं. पण हे सगळं इथवरच थांबलं नव्हतं. त्या घरातील प्रत्येक लोक एका वेगळ्याच शक्तीच्या दहशतीखाली वावरत होते. त्यांच्या घरी एका दुष्ट आत्म्याचा वावर होता. संध्याकाळ होताच त्यांच्या घरी म्हणे एक भयानक काळी सावली वावरत असे. घरातील प्रत्येकालाच तिचा किमान एकदा तरी अनुभव आला होताच. कोणाला ती न्हाणी घरात दिसत होती तर कोणाला ती अडगळीच्या खोलीत. एवढंच कशाला, एकदा एका अमावस्येला तर ती घरातील लोकांना त्यांच्या छतावर आतून लटकतानाही दिसली होती. ही गोष्ट आहे एका छोट्याशा गावातील. शंकर हे त्या घरात राहणाऱ्या कुटुंब प्रमुखाचं एक काल्पनिक नाव. त्या घरात शंकर, त्याचे वृद्ध आई वडील, त्याची बायको आणि त्याची दोन मुलं असे एकूण 6 जण राहत होते. घरा शेजारीच त्यांचा एक छोटासा गोठा होता, जो आता जनावरांविना ओस पडला होता. लोक असं म्हणतात, त्यांच्या गोठ्यातील जनावरही त्यांच्यावरच्या करणी प्रयोगानेच अचानक मरण पावली होती. अनेकांचं असं म्हणणं आहे, जेव्हा घरावर एखादं मोठं अमानवी संकट येतं तेव्हा ते सर्वात आधी त्या घरातील पाळीव जनावरावर बाधतं. कदाचित त्याचमुळे त्यांच्या गोठ्यातील दोन्ही जनावरे एकाएकी आजारी पडून मरण पावली होती. गोठ्यातील जनावर म्हणजे शंकरच्या घरची अर्धी संपत्तीच जणू. गायीविना त्याच्या घरी दूध मिळणं बंद झालं आणि बैलाशिवाय शेत नांगरणं कठीण झालं. शंकरची आर्थिक परिस्थिती हळूहळू वाईट बनू लागली. दोन वेळेच्या जेवणासाठीही त्यांना आयुष्याशी झगडावं लागत होतं. त्यातच त्यांच्या पाठी आजारपण लागलं होतं. शंकरला आता त्याचं जीवनच नकोसं झालं होतं आणि या सगळ्याला कारणीभूत होता तो म्हणजे शंकरचा चुलत भाऊ. शंकरच्या चुलत भावाचं घर त्याच्या घरापासून काही फुटांच्याच अंतरावर होतं. जमिनीवरून फार पूर्वीपासून त्यांच्यात वाद चालत आले होते. पण जेव्हा शंकरच्या चुलत भावाचं लग्न झालं तेव्हापासून शंकरच्या घरात दारिद्र्य आलं होतं. लोक म्हणतात, शंकरची वहिनी म्हणजेच त्याच्या चुलत भावाची बायको हिला काळ्या विद्यांची जाण होती. तिच्या माहेरी तर लांबून लांबून लोक तिच्या वडिलांकडे याच बाहेरच्या बाधा करण्यासाठी म्हणून येत.
पण जमिनीसाठी कोणी एवढ्या खालच्या पातळीवर उतरावं? लोकांना शंकरचे हे हाल बघवले जात नव्हते, म्हणून लोक शंकरला हळूच येऊन काही उपायही सांगत होते. शंकर त्याप्रमाणे ते करतही होता, पण त्या उपायांचा शंकरला व त्याच्या घराला काहीच फायदा होत नव्हता. पण तसं असलं तरी शंकर आणि त्याच्या घरातील सर्वांचीच देवावर नितांत श्रद्धा होती. त्यांच्या घरी दिवाबत्ती, पूजापाठ नियमित केले जात होते. कदाचित याचमुळे ते या भयानक संकटापासून आजही स्वतःला जिवंत ठेवू शकले होते. त्यांच्यावर केलेली करणी आणि त्यांच्या पाठी लावलेला तो आत्मा हे सगळं किती भयंकर होतं याची शंकरच्या कुटुंबियांना जराही कल्पना नव्हती. ते जे काही भोगत होते त्यापेक्षा कितीतरी पट त्यांच्यावरचं संकट हे मोठं होतं, जे त्यांच्या नियमित पूजापाठ, देवदेव यामुळे नियंत्रणात होतं. पण त्यांच्या घरावर एकावर एक अशी काही संकटे येत होती, त्यामुळे शंकरची देवावरची श्रद्धा ढासळू लागली होती. आपण कोणाचं काय वाईट केलंय की देव हे सगळं आपल्याच नशिबी देतोय, या विचाराने शंकर आतल्या आत रडू लागला होता. त्याने या सगळ्याला कंटाळून घरात पूजापाठ करणे सोडूनच दिले. पण त्यामुळे त्याच्या घरावरचं दैवी वलयाचं छत हळूहळू ढासळून बाहेरच्या बाधेची झड त्यांना आता तीव्र जाणवू लागली होती. एके दुपारी शंकर कोणाला काहीही न सांगता घरातून बाहेर पडला. तो सरळ गावच्या सार्वजनिक विहिरीजवळ आला. त्याने एक वेळ पाठी त्याच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याकडे पाहिले आणि मग त्या आसवांनी भरलेली नजर त्याने विहिरीच्या पाण्याकडे फिरवली. त्याच्या मनात नक्कीच काहीतरी भयंकर शिजत होतं. माऊली, तुम्ही कधी पंढरपूरच्या वारीला गेला आहात का? शंकरच्या कानावर एक अनोळखी आवाज आला, पण शंकरने त्या आवाजाकडे न पाहताच मानेनेच नाही असं उत्तर त्याला दिलं आणि तो त्याच्या सुन्न भावनेने विहिरीचं पाणी पाहू लागला. मग एकदा जाऊन या, तुमच्या आयुष्यातील सगळी दुःख, चिंता तुम्ही विसरून जाल. आणि हो, कोणतंही मोठं पाऊल उचलायच्या आधी तुमच्या लहान मुलाबाळांचा, आई वडिलांचा आणि बायकोचा तेवढा विचार करा. आपलं कुटुंब हीच आपली खरी ताकद आणि संपत्ती असते हे विसरू नका. असं बोलून तो माणूस तिथून निघून गेला. शंकरने वळून त्या माणसाकडे पाहिले. पाणावलेल्या डोळ्यांनी शंकरला स्पष्ट असं काहीच दिसलं नाही, म्हणून शंकरने त्याच्या शर्टाच्या बाह्याने स्वतःचे डोळे पुसले. पण तोवर तो माणूस तिथून कुठे गायब झाला होता.
शंकर बराच वेळ तिथे एकटाच उभा होता आणि तो माणूस तो होता तरी कोण आणि त्याला आपल्या घरच्यांविषयी कसं माहीत? तो म्हणत होता त्याप्रमाणे आपणही पंढरपूरची यात्रा करावी का? आषाढ महिना चालू झाला होता. आषाढी एकादशी काही दिवसांवरच आली होती. आपण इतके उपाय करून पाहिले, मग एक हा देखील उपाय करून पाहू या विचारात शंकर त्याच्या घरी गेला. त्याच रात्री त्याला एक भयंकर स्वप्न पडलं. रात्रीची वेळ होती. शंकर एका रस्त्यावर आडवा पडला होता आणि त्याच्या छाताडावर तीच घरात वावरणारी काळी सावली एका भयानक शैतानाच्या रूपात बसली होती. तो सैतान त्याच्या रक्ताळलेल्या तोंडाने, त्यातील तीक्ष्ण दातांनी शंकरच्या शरीराचे लचके तोडत होता. तो त्याच्या जड आवाजात शंकरला म्हणाला, तू वारी करायला जाणार आहेस, मी पाहतोस तू कसा जातोस ते. असं म्हणत त्याने शंकरचे दोन्ही हात पकडून ते त्याच्या धडापासून खेचून वेगळे केले. शंकर कळवळू लागला. त्या सैतानाने शंकरच्या शरीरावर त्याचा एक पाय ठेवला आणि त्याने जोर लावून शंकरचे दोन्ही पाय देखील खेचून त्याच्या शरीरापासून वेगळे केले. तोच शंकर झोपेतून धडपडून जागा झाला. शंकर घामाघूम झाला होता. त्याचे श्वास वाढले होते. नाही, तसाही मी माझा जीव देणारच आहे, तर मग अशा संकटांना मी का घाबरावं? वारी केल्याने जर माझ्या कुटुंबावरचं, माझ्या घरावरचं संकट दूर होणार असेल तर मला हे करावंच लागणार. आता माझं जे काही होईल ते तो पांडुरंग पाहून घेईल. शंकर अंघोळ वगैरे करून पहाटेच घरातून निघाला. त्याच्या गावातूनही अनेक जण या यात्रेत सहभागी होणार होते. आपापल्या वाडीतून निघालेले लोक गावच्या मुख्य रस्त्यावर एकत्र जमून पुढे जाणार होते. शंकर अजून त्याच्या घरापासून निघणाऱ्या कच्च्या रस्त्यावरच होता. तिथून किमान 15-20 मिनिटं तरी त्याला एकट्यालाच जायचं होतं. खरं सांगायचं तर शंकर हा फक्त शरीराने पंढरपूरला चालला होता. त्याच्या मनाने तर देवाचा त्याग कधीच केला होता. अशाने खरंच त्याला देव पावणार होता का? तेवढ्यात त्याला त्याच्या बाजूने एक माणूस हातात एक काठी घेऊन चालत असलेला दिसला. शंकरने त्याच्याकडे एक वेळ त्याची नजर वळवली. वाडीतीलच काय तर गावातील बहुतेक सगळ्याच लोकांना शंकर ओळखत होता, पण त्याने या माणसाला मात्र याआधी कधीच पाहिलं नव्हतं. शंकरला त्याला पडलेलं ते भयंकर स्वप्न आठवलं. आपल्या घरावर असलेली ती वाईट दुष्ट शक्ती हीच तर नाही ना? तो सैतान त्याचं रूप बदलून असा आपल्या पाठी तर लागला नाही ना? तो माणूस शंकरकडेच पाहत पुढे चालत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित झळकत होतं. शंकरही अधूनमधून त्याच माणसाकडे पाहत होता. तो शंकरच्या पुढे झाडीतून एक काळाकुट्ट माणूस बाहेर आला.
संपूर्ण निर्वस्त्र असलेला तो तिथेच उभा राहून कुरकुरत होता. त्याच्या चेहऱ्यावर खूनशी भाव दिसत होते. काही समजायच्या आतच तो एखाद्या वेड्यासारखा शंकरवर धावून गेला. त्याने शंकरवर झडपच घातली. शंकर खाली कोसळला. तो वेडा त्याच्या छाताडावर बसला होता. त्याच्या तोंडून जनावरांसारखी लाळ पडत होती. तो शंकरला मारू आणि चावू पाहत होता. वाचवा, वाचवा मला, शंकर जीवाच्या आकांताने ओरडू लागला. तो त्याच्यावरच्या त्या भयानक माणसाला लांब करू पाहत होता, पण त्या माणसाचं वजन शंकरला अचानकच चौपटीने भासू लागलं. त्याच्या 4 ते 5 माणसांची ताकद आल्याप्रमाणे तो शंकरला जमिनीवर लोळवू लागला. तितक्यातच रस्त्याकडेला उभा असलेला तो माणूस म्हणाला, हा कोणी सामान्य माणूस नाही. तू देवाचं नाव घे, पांडुरंगाचं नाव घे. त्या वेड्याच्या तावडीतून सुटणं शंकरलाही आता कठीण वाटू लागलं. शंकर देवाचं नाव घेऊ लागला, पांडुरंगा. तसा तो रस्त्याकडेला उभा माणूस ओरडला, जोरात जोरात नाव घे, पांडुरंगा, अजून जोरात, पांडुरंगा. आणि काय आश्चर्य, तो वेडा शंकरपासून लांब झाला. तो जसा आला तसा झाडीत कुठे गायब झाला. रस्त्याकडेला उभा माणूस शंकर जवळ आला आणि त्याने शंकरला हात देत त्याला उभं राहण्यास मदत केली. ज्याला शंकर घाबरत होता त्यानेच शंकरची मदत केली होती. शंकर त्या माणसाला उद्देशून म्हणाला, तो कोणी सामान्य नव्हता. मी त्याला माझ्या शरीरापासून लांब करण्याचा कितीतरी प्रयत्न करत होतो, पण तो जागचा हलतच नव्हता. तुमचे उपकार, तुमच्यामुळे मी वाचलो. नाही, मी काय केलं? तू त्या पांडुरंगाचं नाव घेतलंस आणि तो पळाला. तू उपकार तर त्याचे मानायला हवे. हो, पण तुम्ही आयत्या वेळी मला तसं बोलायला सुचवलं म्हणून मी बोललो. हो, पण हे तेव्हाच शक्य झालं जेव्हा तू स्वतः मनाच्या आतून त्या पांडुरंगाला साथ घातलीस. हो, तुम्ही म्हणताय ते पटलं मला, पण तुम्ही कोण, कुठे चाललात? मी तर तुम्हाला याआधी कधीच इथे पाहिलं नाही. मी पांडू, बाजूच्याच गावातून आलोय. लोकांकडे मजुरीचं काम करतो. माझ्या बायकोला आणायला तिच्या माहेरी चाललो होतो. तू कुठे चाललास? पंढरपूरच्या दर्शनाला की काय? हो, बरोबर ओळखलं तुम्ही. अरे, तू पंढरपूरला जातोयस खरा, पण तुझ्या तोंडी ना विठ्ठलाचं नाव ना त्या पांडुरंगाचं. तुझ्या तोंडीच नाही, जेव्हा मनातही तो वसेल तेव्हा अशी भयंकर संकटेही तुझ्या समोर हात जोडून तुझ्या पायी नतमस्तक होतील. इतक्यातच लांबून लोकांच्या टाळगजरांचा आवाज येऊ लागला.
कच्चा रस्ता आता मुख्य रस्त्याला जोडला होता. समोर 15-20 वारकरी पांडुरंगाचा गजर करत होते. शंकरही त्यांच्यातलाच एक होऊन गेला. काही पावलं चालल्यावर मात्र त्याला त्या काठी घेतलेल्या माणसाची आठवण झाली. त्याने इथे तिथे पाहिले तर तो माणूसही कुठे गायब झाला होता. आषाढी एकादशीला शंकरने पांडुरंगाचं दर्शन घेतलं, मनोभावे त्याची पूजा केली आणि त्याच्या कुटुंबावरचं आणि घरावरचं संकट कायमचं दूर व्हावं यासाठी त्याने पांडुरंगाकडे साकडं घातलं. त्या गावाने शंकरच्या घराचं होत्याचं नव्हतं होताना त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. पण आज तोच गाव शंकरच्या होणाऱ्या प्रगतीचा साक्षीदार होता. शंकरच्या घरी आता काळ्या सावल्यांचा नाही तर देवाचा वास होता. पण मग त्या शंकरच्या चुलत भावाचं काय झालं? पंढरपूरवरून परत येताच शंकर सर्वात आधी त्याच्या चुलत भावाच्या घरी गेला होता. त्याने पंढरपूरहून आणलेला प्रसादही त्याला दिला. पण काही जणांचा स्वभाव हा कधीच बदलत नाही असं म्हणतात. त्यांच्या घरी आजही ते करणी भूतबाधेचे प्रकार चालतात. पण का कुणास ठाऊक त्याचा वाईट परिणाम त्यानंतर कोणीच अनुभवला नाही. उलट आता त्यांच्याच घरी सततची भांडणं, वादविवाद चालू असतात. या घटनेला जवळपास 4 ते 5 वर्ष उलटून गेली. एके संध्याकाळी घरातील सततच्या भांडणाला कंटाळून शंकरचा चुलत भाऊ एका झाडाखाली जाऊन बसला. दाखवत नसला तरी तो आतून रडत होता. त्याचे पाणावलेले डोळे त्याचं दुःख लपवू शकत नव्हते. तोच त्याच्या कानांवर एक आवाज आला, माऊली, तुम्ही कधी पंढरपूरच्या वारीला गेला आहात का? यावर त्याने मान हलवून नाही असे उत्तर दिले. मग एकदा जाऊन या, तुमच्या आयुष्यातील सगळी दुःख, चिंता तुम्ही विसरून जाल. आणि हो, तुमच्या आणि तुमच्या बायकोच्या हातून नकळत घडलेल्या सर्व पापांचंही तिथे गेल्यावर क्षालन होईल. तसा शंकरचा चुलत भाऊ आश्चर्याने त्या माणसाकडे पाहतच राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज त्याला दिसत होतं. तुम्ही कोण? मी आधी तर तुम्हाला या गावात कधीच पाहिले नाही. मी पांडू, बाजूच्या गावात राहतो. लोकांच्या घरी मजुरीचं काम करतो. काही कामानिमित्त इथे आलो होतो. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.